तर आलोय आम्ही देवाला गेलतो लक्ष्मी आईला यवतच्या, आलो देवावरून. आता मेन म्हणजे मला मेन गोष्टीवर बोलायचं ते मेन गोष्ट सांगते मला काय बोलायचं ते. आता बाया ह्याला काय बोलायचं आहे की अजून तर सांगते मला काय बोलायचं ते लवकरच सांगते. तर कसं असते ना, आमच्या घरात काय शिजतं, आम्ही काय कुठला पदार्थ करते खायला, काय काय करते नव्या जुन्या वस्तू खायला, घरात काय बनल्या जातं माझ्या घरात काय नाही, असं तसं हे ते बऱ्याच गोष्टी. तर त्याचा मेन विषय म्हणजे मी सोशल मीडियावर असल्यामुळं, यूट्यूबला असल्यामुळं माझा कंटेंट पण होतो आहे आणि मला म्हणजे व्हिडिओ टाकायला पण मी यूट्यूबला असल्यामुळे मी व्हिडिओ पण टाकते त्याचा, असं होतं आहे. ते यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना दिसतं, जे कुणी असेल त्यांना सगळ्यांना दिसतं, बरोबर का? इतरांच्या घरी मला दिसतं का किंवा जगदुनियाला दिसतं का की फलानीच्या घरी हे शिजलं, बिस्तानीच्या घरी ते शिजलं? नाही दिसत. माझ्या घरी शिजतं हे तुम्हाला लोकांना दिसतं. कशामुळं? यूट्यूबमुळं. तुमचं काय कॅमेरा आहेत का? नाही. आणि तुम्हाला कोणी विचारतं का तुमच्या घरात काय आणलं? नाही. तुमचे म्हणजे ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न बरं का, यूट्यूबला टाकायचा किंवा व्हिडिओ काढायचा नाही काढायचा. मला कंटेंट भेटतो म्हणून मी काढते आणि मी यूट्यूबला आहे म्हणून जगाला, दुनियाला, दुसऱ्याला, लोकाला किंवा समजा तुम्हाला दिसतं. तसं तुमचा काय कॅमेरा नाही, व्हिडिओ नाही, तुमचं आम्हाला दिसत नाही तुम्ही तुमच्या घरात काय खाता काय नाही. तसं प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरात काय खातं माणूस ते बघत नसतं. सगळं ज्याच्या त्याच्या आपापल्या कसं असतं ना, कष्टाने आपापल्या परीने चांगलं वांगाळ भारी हलकं जसं भेटन तसं खातच असतं. का असं आहे का, हा बाया तू आज लय भारी काहीतरी जेवायला केलं, पुलाव भात समजा बिर्याणी बनवली, माझ्याकडं काहीच नाही, मी शिळ्या भाकरी खाल्ल्या. हा मान्य आहे, मी म्हण तू शिळ्या भाकरी खाल्ल्या, मी तिथं बघायला आहे का तुझ्या घरी तू शिळ्या भाकरी खाल्ल्या का ताज्या भाकरी खाल्ल्या? नाही. माझं सरळ दिसतंय व्हिडिओमध्ये. तू तू सांगणार की मी हे फलानं दिसताना. तर मला सांगायचा उद्देश हे आहे की लोकांच्या घरी कोण काय बघायला जात नसतं, माझं यूट्यूबच्याद्वारे दिसतं कोण घरात काय खातं काय नाही. तसं मी कोणाच्या घरात बघायला जात नाही की कोण काय खातं आणि काय नाही, टोपलं भोगलं उचलून बघायला जात नाही की कोण काय खातं आणि कोण काय शिळ्या भाकरी खातं का कोण नाही काय खातं, असं असते. माझं यूट्यूबवर असल्यामुळं माझं जगा दुनियाला दिसतंय. मी साधा महिन्यातनं काय म्हणतात ना, मटण जरी आणलं साधं, बिर्याणी भात, पुलाव भात, काय ती मसाला भात, बकऱ्याचं मटण समजा काही जरी आणलं तरी लोकांना वाटतं बघ बाया फलाने बिस्तानं खाती, मग हिच्याकडे लईच पैसे असतात. मग जीवाला खाऊ नये का माणसाने? कमवून कुणाला ठेवायचं? एवढे भले भले महान गेली, त्यांनी कमवून कुणाला ठेवलं आणि काय केलं कुणासाठी? तेव्हा आपणच आपल्या लेकरा बाळांसाठी काय करून ठेवायचं तेव्हा घेऊन जायचंय का? मोठं जरी काय हवेली माडी बांधली तरी जगण्यापुरतं पैसा झाला बास झालं, इशे संपला. अंगाला कपडा लता, राहायला घर, खायला प्यायला भेटलं, बास झालं. बाकी काय पाहिजे अजून दुसरं? तर हेच सांगायचं होतं मला. माझ्या घरी काय बनवलेलं हे कॅमेऱ्यातून दिसतंय, लोकांच्या घरी काय मी बघायला येत नाही त्यांच्या घरात काय शिजतंय ती, बरोबर का? हां बरोबर आहे. तुम्ही काय म्हणताय आता, काय लोक म्हणतात तुला काय आम्ही व्हिडिओवर टाक म्हणतो का? नाही म्हणत तुम्ही टाक, माझा कंटेन आहे, मला व्हिडिओ होतो म्हणून मी टाकते, बरोबर का? जाऊ द्या, मरू द्या. ठीक आहे, चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा छान, कोणाला काय वाटते ती. चला बाय बाय. छान कमेंट करा असं म्हणायचं आहे. चला बाय.